कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची आजपासून दहावीची परीक्षा सुरू झाली आहे. महाड तालुक्यात एकूण 4 परीक्षा केंद्र असून दहावीसाठी 2231 विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. महत्त्वाचे म्हणजे या परीक्षांसाठी परीक्षा मंडळांनी देखील जय्यत तयारी केलेली आहे. परीक्षा केंद्रांवरती CCTV, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आदी सुविधा देण्यात आल्या आहेत. कॉपीमुक्त अभियान अंतर्गत मुलांनी भयमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरे जावे अशा प्रकारच्या सूचना विद्यार्थ्यांना देण्यात आल्या आहेत.
माता माध्यमिक विद्यालय कोंझर या हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. आज आमचा दहावीचा पहिला पेपर आहे मराठी. आम्हाला आमच्या शिक्षकांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे आणि आम्ही या पेपरला खूप उत्सुक आहोत आणि आम्ही हा पेपर चांगल्या प्रकारे लिहू आणि कॉपी तर अजिबात करणार नाही, प्रामाणिकपणे.
पासून सुरू होतं तेव्हापासून ते आजपर्यंत जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव करून घेतला. त्याच्यानंतर प्रत्येक प्रकरणावाईज प्रश्नवाईज त्यांची सराव करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांना आत्मविश्वासाने परीक्षेला कसं सामोरं जाता येईल आणि शेवटच्या क्षणापर्यंत अगदी निर्भीडपणे आणि आत्मविश्वासाने ते सामोरे जातील याची त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रत्येक विषय शिक्षकानं तसंच मुख्याध्यापकांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेले आहेत. मुलांनी त्याचबरोबर त्यांच्या पालकांनीही आम्हाला खूप साथ दिलेली आहे. जेव्हा शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे त्रिकूट ज्यावेळेस एकत्र येतं त्यावेळेस हे सगळं जे काही दहावीचा अभ्यासक्रम त्याच्याबरोबर असणारं त्यांना बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जाण्यासाठी लागणारा जे आत्मविश्वास आहे तो त्यांच्यामध्ये त्यामुळे निर्माण होऊ शकतो. पालकांनी त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सहकार्य केल्यामुळे शिक्षक बऱ्यापैकी चांगल्या त्यांना उच्चांकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू शकतील हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण केलेला आहे.